तिरंगाव शहरात भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीने इथे आज तिरंगा सर्कल येथे तिरंगा सर्कल येथे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची अभिनिरोध आणि बहुमताने निवड झाली आपल्याही आम्ही मनापासून सर्व भारतीय जनता पार्टी जे ते मनापासून इथे अभिनंदन करतो त्यानंतर आपल्या उपमुख्यमंत्रीपदी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये केलं असे सर्वांचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांची उपमुख्यमंत्री निवड झाली तसेच या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली अशा त्रिमूर्तींनी इथे या महाराष्ट्राची धुरा इथे सांभाळलेली आहे आणि आज आम्हाला खरा अर्थ खऱ्या अर्थाचा आनंद सर्व भारतीय जनता पार्टीच्या एकनिष्ठाने पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना इथे झाला आम्ही आज इथे फटाके फोडून आता बुंदी आणली आहे बुंदी वाटून इथे आनंदोत्सव त्या माध्यमातून इथे साजरा करणार आहोत आणि येणाऱ्या अकरा तारखेला आमच्या जळगाव जिल्ह्याचे नवे तर उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार संजय सावकारे साहेब यांचा सुद्धा मंत्रिमंडळामध्ये समावेश हो अशा प्रकारची मागणी भारतीय जनता पार्टीच्या वरंगाव शहराच्या कार्यकर्त्यांच्या वतीने इथे करतोय आज तुम्ही बघताय महाराष्ट्रामध्ये अत्यंत भाजप शिवसेना राष्ट्रवादीच्या बाजूने वातावरण त्या माध्यमातला झालेलं आहे आणि आम्हाला आनंद आहे या वरणगाव शहराला दोन हजार एकोणासला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना या वरणगाव शहरासाठी चोवीस बाय सात अशा प्रकारची पंचवीस कोटीची पाणीपुरवठा योजना मंजूर करून दिली होती त्या योजनेचं काम सुद्धा अत्यंत जलदगतीने इथे झालेलं आहे आणि आता वरणगावकरांना इथे आश्वस्त करू इच्छितो की ऐंशी कोटी रुपयाची भूमिगत पाणी गटारची योजना जे प्रकल्प भूमिगत गटारीचा प्रकल्प हा सुद्धा आम्ही मंजूर करून आणल्याशिवायच्या माध्यमातून राहणार नाही त्याकरता आम्ही वरंगाव नगरपालिका जे आहे ते आता इथे बाकी आहे वरंगाव नगरपालिकेवर सुद्धा पक्षनिष्ठ निष्ठ कार्यकर्त्यांचा झेंडा भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांचा झेंडा इथे फडकवल्याशिवाय आम्ही कार्यकर्ते शांत बसणार नाही आहे शेवटी आम्हाला विकास हवाय आम्हाला वरणगाव शहराचा विकास हवाय आम्हाला ना जाती ना पैशाचं राजकारण करायचं आहे आम्हाला फक्त या वरणगाव शहरात विकासाच्या कामं कसं करता येईल त्यासाठी आम्ही त्या माध्यमातला प्रयत्न करणार आहोत एवढंच त्या माध्यमाला इत सांगतो परत राज्याच्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय साहेब यांचं मी मनापासून त्यांना अभिनंदन देतो वरणगावकरांच्या वतीनं जय हिंद जय महाराष्ट्र जय वरण